स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स. यामधली आपली पहिली टीप आहे, आपल्या भिंतीवर शेल्फ, हुक आणि चुंबकीय स्टिक लावून मसाले, डबे आणि छोट्या उपकरणासाठी जागा तयार करू शकता. आपण स्वयंपाकघरामध्ये जागेची बचत कशी करू शकतो, यामधली स्मार्ट गृहिणींसाठी असलेली आपली दुसरी टीप आहे, भिंतीवर कपाट लावल्याने तेलाच्या बाटल्या आणि इतर मोठ्या वस्तू ठेवण्याची सोय होते. आपली तिसरी टीप आहे, आपल्या जागेची बचत करण्यासाठी भांडी आणि इतर वस्तू ठेवण्यासाठी मल्टी टियर रॅक आणि स्टँड वापरा, जेणेकरून जागेची बचत होईल. आपली चौथी टीप आहे, कपाटामध्ये पुल आउट ड्रॉवर्स लावा, जेणेकरून आतमध्ये असलेल्या वस्तूंपर्यंत सहजतेने पोचता येईल. आपली पाचवी टीप आहे, स्वयंपाकघरातील जागेचा पूर्ण उपयोग करण्यासाठी ओव्हनच्या वरच्या बाजूला शेल्फ लावा आणि तेथे कमी वापरात येणाऱ्या वस्तू ठेवा. आपली सहावी टीप आहे, कटलरीसाठी विभाग असलेले ड्रॉवर वापरा. यामुळे वेगवेगळ्या चमचा, सुया आणि चाकू व्यवस्थित ठेवता येतील. आपली सातवी टीप आहे, मसाल्याच्या बाटल्या आणि इतर लहान डबे साठवण्यासाठी कपाटामध्ये ट्रे वापरणे हा सुपर सोपा आयोजन आहे. म्हणून कपाटामध्ये किंवा फ्रीजमध्ये काहीही स्टोअर करायचं असेल तर ट्रेचा उपयोग करणं योग्य आहे. आपली आठवी टीप आहे, थोड्याशा हुशारीने आपण रेफ्रिजरेटरच्या दरवाजावर लावता येणाऱ्या खिशांमधून कांदे, लसूण आणि इतर लहान भाज्या ठेवू शकतो. स्मार्ट गृहिणींसाठी असलेले खास किचन टिप्स. यामधली आपली नववी टीप आहे, जागेची बचत करण्यासाठी आणि वस्तू साठवण्याची सोय करण्यासाठी स्टोरेज असलेले टेबल आणि खुर्च्यांचा वापर करा. स्मार्ट गृहिणी किचनमध्ये असताना जागेची बचत कसे करू शकतात, यामधली आपली दहावी टीप आहे, ऑटोमन आणि बेंचमध्ये लपवलेले स्टोरेज असलेल्या फर्निचरचा विचार करा. यामध्ये आपण कपडे, धान्य किंवा इतर मोठ्या वस्तू ठेवू शकतो. त्यामुळे एखादा फर्निचर घेत असताना स्टोरेज असलेल्या फर्निचरचा विचार करा, जेणेकरून त्यामध्ये आपण आपल्या छोट्या मोठ्या वस्तू ठेवू शकू.
आपली 11वी टीप आहे, स्वयंपाकघरात हलत्या बदलत्या वस्तूंची गरज असेल तर ट्रॉली आणि कार्ट्स वापरणे हा एक चांगला पर्याय आहे.
12वी टीप आहे, स्वयंपाकघरातल्या वस्तू व्यवस्थित ठेवणे जेव्हा त्याची गरज लागेल तेव्हा सहजतेने सापडतील. त्यामुळे स्वयंपाकघरातली वस्तू ही व्यवस्थित ठिकाणी ठेवा, जेणेकरून ती आपल्याला नेहमी सहजतेने भेटेल. जागेची बचत कसे करू शकतो स्वयंपाकघरामध्ये असताना, तर यामधली आपली 13वी टीप आहे, स्वयंपाकघरात धातूंची उपकरणे जास्त वापरली जातात. चुंबकीय स्ट्रीपचा वापर करून चाकू, सोलणी आणि इतर धातूंची उपकरणे भिंतीवर लावणे हा एक सुंदर आणि जागा वाचवणारा विचार आहे. 14वी टीप आहे, आपल्या गरजेपेक्षा जास्त सामान खरेदी केल्याने स्वयंपाकघरात जागा कोंबीत होते, जागा व्यापली जाते. त्यामुळे फक्त गरजेच्या वस्तूंचाच खरेदी करा आणि वापरात नसलेल्या वस्तू विक्री करा किंवा दान करा. जागेची बचत कशी करू शकतो यामधले स्मार्ट टिप्समधली आपली शेवटची 15वी टीप आहे, वापरात नसलेल्या वस्तू ठेवल्याने फक्त जागाच व्यापते नाही तर स्वयंपाकघर देखील गोंधळून जाते. त्यामुळे वापरात नसलेल्या वस्तू हे स्वयंपाकघरात ठेवणे टाळा. अशा प्रकारे आपण बघितले की अशा काही टिप्स वापरून आपण आपल्या जागेची बचत कशी करू शकतो. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि असेच काही नवीन टिप्स आणि ट्रिक्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.